नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC made सिम्पलच्या प्लॅटफॉर्मवर. तर आज आपण भेटत आहोत सुनील टाकळे यांच्यासोबत, ज्यांनी अवघ्या 23व्या वर्षी उपजिल्हाधिकारीपदी त्यांची निवड झालेली आहे. तर सुनील, स्वागत आहे तुमचं MPSC made simple मध्ये.
नमस्ते सर.
पहिले तर आपण काय करूया, सुरुवातीला तुमचा परिचय द्या थोडक्यात. म्हणजे कधीपासून तयारी केली, काय केली, एक बेसिक इंट्रोडक्शन.
माझं नाव सुनील टाकळे आहे. मी मूळचं सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्याचा आहे आणि मी 2018-19 पासून माझ्या अभ्यासाला सुरुवात केली आणि 2022च्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रातून 8व्या क्रमांकाने मी उत्तीर्ण झालो आणि मला डेप्युटी कलेक्टर पोस्ट भेटलेली सध्या.
अरे वा,
आणि मी 2020 ते 2023 पर्यंत डिपार्टमेंट ऑफ पोस्टमध्ये पोस्ट मास्तर म्हणून काम देखील केलेलं आहे आणि सोबतच ड्युटी करत असताना थोड्याफार सुट्ट्या वगैरे घेऊन माझा अभ्यास देखील मी चालू ठेवला होता.
अरे वा, Correct correct correct. खरं तर मागच्या वेळेसच आपण एक ग्रुप डिस्कशन मध्ये चर्चा करत होतो, पण त्या आवाजामुळे आपल्याला ते परत रेकॉर्ड करावा लागला. तर त्यांनी एक गोष्ट मला मागच्या वेळेस सांगितली की प्लॅन बी मध्ये म्हणजे ग्रॅज्युएशन झाल्यानंतर 8व्या दिवशी इंडियन पोस्ट त्यांनी जॉईन केलं होतं. म्हणजे हे तुमचं आधी ठरलेलं होतं का ग्रॅज्युएशन मध्ये की मला प्लॅन बी तयार ठेवायचा आहे किंवा मला लगेच जॉब करायचा आहे?
Sir, actually I am not decided that time. मी त्यावेळी असं डिसाईड केलं होतं की लगेच जॉब करायचा आहे म्हणून, पण मला असं वाटतं सध्याची कंडिशन बघता प्लॅन बी रेडी असणं खूप गरजेचं आहे. मी असं म्हणणार नाही की तुरंत जॉब जॉईन करून अभ्यास करा, बट तुमच्या मनात काहीतरी एक प्लॅन बी सेट असायला पाहिजे. जर इन केस इकडे माझं काही झालं नाही तर मी काय करणार आहे. आणि मी BSc केलं होतं because of माझा प्लॅन बी म्हणून मी टेक्निकल फील्डमध्ये माझं स्किल्स वगैरे गेन करून मी जॉब करायच्या विचारात होतो. मग त्याच वेळी मला योगायोगाने पोस्ट ऑफिसमध्ये नोकरी भेटली. मग माझा प्लॅन बीचा प्रश्न भेटला.
बरोबर. नाही, आता तो सगळ्यात महत्वाचा प्रश्न जो असतो की खूप जण तयारी करतात, म्हणजे मी तर असे स्टुडंट मेंटर करतोय काही किंवा अनफॉर्च्युनेटली असं आहे की मुलांना 6-6, 7-7 मेन्स कंटिन्यू दिले आहेत, पण लिस्टमध्ये नाव येत नाहीये. बऱ्याच लोकांनी इंटरव्ह्यू पण दिलेत. तर तुमच्या केसमध्ये अशा काय गोष्टी आहेत तुम्हाला असं वाटतं की ह्या गोष्टी मला वर्क झाल्या म्हणून माझं सिलेक्शन झालं? कारण अभ्यास तर सगळेच जण करतात, ऑब्व्हियसली मार्गदर्शन सगळेच जण करतात, क्लासही सगळेच जण करत असतील. तर अशा एक 4-5 गोष्टी, 2-3 गोष्टी काय वाटतं तुम्हाला की हा ही गोष्ट माझ्यासाठी वर्क झाली म्हणून मी आज सिलेक्शन झालेलं आहे माझं?
सर, ऑब्व्हियसली कसं आहे, थोडंफार जास्ती काही काहींना वेळ लागू शकतो, पण त्यांचं काय चुकतंय हे सांगण्यापेक्षा माझे काय कुठल्या गोष्टी वर्क झाले ते मी जास्ती सांगू शकेन.
करेक्ट करेक्ट, तेच तेच तेच, हा.
सर, माझ्या केसमध्ये मी माझ्या बेसिकवरती जास्ती काम केलं होतं. सुरुवातीच्या फेजमध्ये, इनिशियल फेजमध्ये मी माझ्या चांगल्या बेसिकवरती मी काम केलं होतं. जेव्हा माझा बेसिक परफेक्ट झाला तेव्हा मी माझे जे बुक लिस्ट होते ते एकदम सिलेक्टेड होते आणि मी वारंवार बुक लिस्ट वगैरे कधी बदलत नव्हतो.
हे खूप बेसिक गोष्टी आहेत ते. आणि माझं अभ्यासाचा एक रफ आराखडा मी बनवायचो डेली. म्हणजे या आता एक्झाम 3-4 महिन्यांनी आहे, तर माझा एक 3-4 महिन्याचा मी रफली आराखडा बनवून ठेवायचो की माझा अभ्यास कुठपर्यंत झालेला आहे, कुठल्या गोष्टी मला अजून करायची आहे, कुठले सब्जेक्ट वीक आहेत, कुठले सब्जेक्ट माझे स्ट्रॉंग आहेत. आणि तो आराखड्याचं मी प्रॉपर इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी धडपड करायचो, म्हणजे प्रॉपर ते अंमल करायचा प्रयत्न करायचो.
बरोबर बरोबर
आणि मला वाटतं की जो प्लॅनिंग मी करायचो त्याच्यामुळे खूप जास्त मला फायदा झालेला आहे. आणि वन मोर थिंग, माझी रिव्हिजन स्ट्रॅटजी एकदम चांगली होती. मला वाचन झाल्यानंतर कुठल्या वेळेला काय रिव्हिजन करायचं हे माझं आधीच ठरलेलं असायचं की आज मी हिस्ट्री वाचतोय तर ती किती दिवसानंतर मी हिस्ट्रीचं किती दिवस रिव्हिजन करणार आहे आणि कशा पद्धतीनं करणार आहे, मी माझं बुक्स वाचणार आहे रिव्हिजनसाठी का माझे नोट्स वाचणार आहे, त्या गोष्टी माझ्या डोक्यात असायचा.
बरोबर बरोबर
मला सगळ्यात महत्वाचं वाटतं की थोडाफार रिव्हिजन आणि तुमचं प्लॅनिंग आणि क्वेश्चन पेपरवरती थोडं जास्ती काम करणे, या 3-4 गोष्टी थोडं वर्क झालेत माझे.
करेक्ट. बरोबर. चार गोष्टी मला ज्या समोर आलेल्या वाटतात. एक पहिलं बेसिकवर खूप काम केलं, म्हणजे जे काही बेसिक कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग असेल किंवा ज्याला आपण बेसिक्स ऑफ एव्हरी सब्जेक्ट म्हणतो तो. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली, प्लॅनिंग खूप चांगलं असलं पाहिजे. <clears throat> म्हणजे तुम्ही पुढचे 3 महिने म्हणा किंवा आता राज्यसेवा प्रिलिमच्या बाबतीमध्ये 6 जुलैची जी परीक्षा आहे त्यासाठी तुम्ही काय नियोजन करणार आहात. त्यानंतर तिसरी महत्वाची गोष्ट मला असं जाणवली, रिव्हिजन. आणि मी वारंवार सांगितलं, मी एक दोन व्हिडिओ पण बनवलेत युट्यूबवर आणि मी मुद्दाम ते परत का टाकत नाही, खूप 2000 मला वाटतं 19 व्हिडिओ येते, एवढे महत्वाचे व्हिडिओ आहे की वैज्ञानिक पद्धतीने रिव्हिजन कशी करावी, स्मरणशक्ती कशी वाढवावी, त्याच्यावर मी लिटरली सायकोलॉजीचे काही रिसर्च पेपर वगैरे बघून काम केलेले आहे. पण मुलांना आवडतात कट ऑफचे व्हिडिओ. तर तिसरा जो महत्वाचा विषय होता रिव्हिजन. आणि चौथा त्यांनी महत्वाचं सांगितलं की प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सवर अनालिसिस. तर मला आता इथेच थोडंसं तुमच्याकडून अजून जाणून घ्यायचंय, प्रिव्हियस इयर क्वेश्चन अनालिसिस किंवा त्याच्यावरचं काम म्हणजे नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला?
येस येस हे क्वेश्चन म्हणजे खूप माझे मित्र देखील मला विचारतात. ऑलवेज मला विचारणं होतं की अनालिसिस कसं करायचं, आणि बरेच जणांनी सांगितलेले आहे की विश्लेषण कसं असतं आणि काय करायचं असतं.
बरोबर बरोबर. नाही दादा, त्याच्यावर मी पण एक व्हिडिओ बनवलेला आहे, पण मला तुमचा पर्स्पेक्टिव्ह घ्यायचा आहे.
Yes sir, yes sir. माझं पर्स्पेक्टिव्ह मध्ये मी माझे सगळे म्हणजे डायरेक्ट मी क्वेश्चन पेपरचे प्रिंटआउट असायचे माझ्याकडे, because of ते मला थोडंसं जास्ती म्हणजे असं जाणवायचं की बाबा आयोगाचा पेपर सॉल्व्ह करतोय.
करेक्ट करेक्ट
आणि त्याच्यामध्ये बायलिंगल असल्यामुळं ते कुठले क्वेश्चन मला इंग्लिशमध्ये जमतायत आणि कुठले मराठीमध्ये जमतात, त्या कम्फर्टेबल वेने मी सॉल्व्ह करायचो. अनालिसिस करायचं म्हणजे काय, फक्त आपण ऑप्शन बघून उत्तर टिक करून पुढे जाण्यापेक्षा त्या क्वेश्चनला बारकाईनं बघणे, विदाऊट अभ्यास त्या क्वेश्चनला आपण काही करून सॉल्व्ह करू शकतो का, त्याच्यामध्ये काही हिंट भेटतंय का, त्याने काहीतरी कीवर्ड्स दिलेत का, आणि सगळ्या गोष्टी झाल्यावर जे तीन ऑप्शन्स इतर तीन ऑप्शन्स असतात त्या संबंधी काही डेटा आपल्याकडे असेल तर तिथले तिथे थोडंसं लिहून किंवा नोट डाऊन करून ठेवणे.
Correct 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 correct.
आणि ज्यावेळी आपण त्या क्वेश्चन बद्दल थोडंसं थिंक करतो आणि त्या क्वेश्चनची जी काही नीड रिक्वायरमेंट असते ती समजून घेणे म्हणजे अनालिसिस करणे, असं माझ्या पर्स्पेक्टिव्ह मी सांगू शकतो सर.
बरोबर, एक्झॅक्टली. ही खूप महत्वाची गोष्ट यांनी सांगितली. आणि यांच्या पुढची गोष्ट ते त्यांनी म्हटले की एखादा प्रश्न आपल्याला येत नाही, तिथे काही हिंट मिळते का, जे मी म्हणतो उघडा डोळे बघा नीट.
येस,
मी जे नेहमी सांगत असतो की एखादा कीवर्ड आहे, एखादा शब्द आहे, त्याला मी इटायमॉलॉजी अप्रोच नाव दिलं होतं.
आणि ऍक्च्युली त्यांनी तेच केलेलं आहे. पण काय होतं माहितीये का, इथे अशी काही जनता आहे ती ही ऍक्सेप्टच करत नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की एवढे एवढे पुस्तक आहेत, हे तुम्हाला पाठ करायचंय, याच्या बाहेर काही करायची गरज नाही. तुम्हाला ना लॉजिक लावायचंय ना तुम्हाला कुठले नवीन शब्द बघायचे, तुम्हाला फक्त एवढं पाठ करायचंय. आणि मला वाटतं कुठेतरी बऱ्याच वेळेला त्याच्यामुळं पण <clears throat> कुठेतरी बऱ्याच लोकांना अपयश येऊ शकतं. तर विविध टॉपर्सच्या बाबतीमध्ये मी हे बघितलं, प्रमोद सरांनी पण हे सांगितलं होतं की एखादी हिंट काही तुम्हाला मिळतंय का, जो प्रश्न आपल्याला येत नाही तो लॉजिकली आपल्याला सोडवता येतो का, याच्यावर काम करणं फार गरजेचं आहे. कारण अभ्यास सगळेच करणार आहेत, सोर्सेस सगळ्यांकडे तेच आहेत, सगळे तेच वाचणार आहेत.
Yes, same.
मग नेमकं त्या परीक्षेमध्ये कोण काय करतंय, तर हा एक महत्वाचा डिफरन्स मला असं वाटतं की तो समोर आलेला आहे. आता मेन्सच्या प्रिपरेशनकडे थोडंसं आपण वळूया. मागच्या वेळेस आपले 2-3 महत्वाचे मुद्दे जे होते की लँग्वेजला स्कोअर चांगला आला पाहिजे, एक जो महत्वाचा मुद्दा होता, आणि अजून दुसरा कुठला तरी एक महत्वाचा मुद्दा आपल्या त्या डिस्कशन मधून बाहेर आला होता. तर लँग्वेज बद्दल बऱ्याच लोकांचं कसं असतं की जीएसचा अभ्यास करता करता इतका मागं पडून जातो आणि मग लँग्वेजमुळे कुठेतरी लिस्टच्या बाहेर जाणं म्हणा किंवा पाहिजे ती पोस्ट न मिळणं म्हणा, या गोष्टी होतात. तुम्ही तयारी कशी केली होती लँग्वेजची?
सर, ऍक्च्युअली लास्ट टाइम जेव्हा मी पहिल्यांदा मेन्स दिलो होतो, पहिलाच मेन्स होता माझा आणि ते राज्यसेवेचाच होता. आणि थोडाफार मला त्यावेळी काही गोष्टी जमल्या नाहीत, म्हणजे मी लँग्वेजला थोडं कमी वेळ दिलो आणि मला वाटायचं जीएस ला मी चांगला स्कोअर करायला पाहिजे, म्हणून मी जास्त वेळ जीएसचा अभ्यास करायला गेलो आणि केलो पण अभ्यास चांगला. थोडा लँग्वेजकडे इग्नोर झाल्यामुळं खूप मोठा डिफरन्स त्याच्यामध्ये माझा कमी स्कोअर आला.
Correct correct correct.
आणि तेव्हा मी इतर मित्रांशी जेव्हा नंतर चर्चा करत होतो, प्रत्येकांचं असं झालेलं होतं की लँग्वेजला खूप जास्ती डिफरन्स होता त्यांचा आणि जीएस ला किती अभ्यास करून देखील आपण एक सर्टन लेवल पर्यंत वाढवू शकतो.
बरोबर बरोबर. त्या एक सर्टेन लेवल, त्यातल्या HRD मध्ये आणि पेपर 2 मध्ये सर्टेन लेवललाच सगळ्यांचे स्कोअर असतात. जेव्हा तुम्ही टॉपर्सचे किंवा इंटरव्ह्यू देणाऱ्यांचे मार्क बघतात आणि तो लँग्वेज मधला एक, तर तो निग्लेक्टेड पार्ट असतो बऱ्यापैकी प्रिपरेशनचा. त्याची तुम्ही मग तयारी कशी केली?
मी सेकंड अटेम्प्टला सर थोडा जास्ती वेळ दोन्ही सब्जेक्ट म्हणजे लँग्वेजला दिलो. त्यातल्या त्यात लँग्वेजमध्ये आपण ग्रामॅटिकल जास्ती करतो पण व्होकॅब्युलरीकडे जास्ती लक्ष देत नाही.
बरोबर बरोबर.
मेजरली मी काय केलो, माझं जेव्हा रेस्टिंग पिरियड होता, जेव्हा माझ्यासमोर काही टार्गेट नव्हतं, एक्झाम वगैरे कुठले नव्हते, तेव्हा मी मराठी आणि इंग्लिश व्होकॅब्युलरी दोन्हीचं चांगलं तयारी करून घेतलो. तिथे खूप जास्ती थोडं काम केलं, सिमिलर वर्ड्स ते बऱ्यापैकी व्यवस्थित करून घेतलो, PYQ solve केलो. मग मराठीचं एकदा इंग्लिशचा एकदा चांगला अभ्यास करून घेतलो, तर तेव्हा नंतर मी जीएस चे अभ्यास करायला चालू केलो. यावेळी माझं पूर्ण फोकस होतं की 75+ जीएस म्हणजे लँग्वेजला काढायचे आणि मी बऱ्यापैकी माझ्या टार्गेटच्या जवळ पोहोचलो होतो यावेळी.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि लास्ट टाइम मला 60-62 मार्क्स एवढेच होते. यावेळी one of the best score माझा लँग्वेजला होता.
किती होते यावेळेस लँग्वेज?
मला सर फर्स्ट आन्सर की 74 होते, I think second answer की 71 वगैरे होते.
अरे वा, गुड गुड गुड, खूप छान स्कोर होता. अजून दुसऱ्या गोष्टी ज्या आहेत इन जनरल मेन्सच्या प्रिपरेशनच्या बाबतीमध्ये तुम्हाला काय वाटतं की अजून काय गोष्टी तुमच्यासाठी वर्क झाल्या मेन्सच्या प्रिपरेशनच्या बाबतीमध्ये?
येस सर, मी मी साधारणपणे ऑब्झर्वेशन तुम्ही देखील ऑब्झर्व केलेले असेल की 2-3 सब्जेक्टला पोरं जास्ती स्कोअर करतायत, जसे की GS2 म्हणा, GS3 म्हणा. GS4 आता मार्केटमध्ये काय झालंय, आता 1-2 वर्ष स्कोअर कमी आलाय, GS4 आलेला अवघड असते. ठीक आहे, अवघड असतंय, पण कदाचित तो येणाऱ्या काळात सोपा देखील येऊ शकतो. पण मी यावेळी टार्गेट काय केलं की जे माझ्या हातचे आहेत, जसे की 2 and 3 वरती माझा थोडा कमांड चांगला होता, मग त्या सब्जेक्टमध्ये जेवढं जास्ती मार्क्स मिळवता येतील ते किती चांगल्या प्रकारे मला सॉल्व्ह करता येतील, म्हणजे तो माझा स्ट्रॉंगेस्ट मधला स्ट्रॉंग पार्ट मी बनवून घेतलो होतो 2 and 3चा. आणि इतर सब्जेक्टला देखील मी कमी वेळ दिलो नव्हतो, बऱ्यापैकी चांगला अभ्यास त्या सब्जेक्टला देखील केला होता, पण 2 and 3 वरती जास्ती काम केलो, कारण ते त्या सब्जेक्टला मला माहिती होतं की मी इथे वाढवू शकतो माझा स्कोअर. मग मला असं वाटतंय की नको त्या गोष्टीपेक्षा ज्या गोष्टी आपल्या हातच्या आहेत त्याच्यावरती जास्ती काम करायला पाहिजे, त्याचे वारंवार पेपर्स बघितले पाहिजे, सॉल्व्ह केलं पाहिजे, थोडाफार त्याची शॉर्ट नोट्स वगैरे रेडी असायला पाहिजे.
Correct correct
तर GS3 मध्ये वगैरे आकडेवारी जास्ती आहे, GS2 मध्ये इलेक्शन कमिशनची वगैरे आकडेवारी आहे, ते फ्रिक्वेंटली आपल्याला रिवाइज करावा लागतो, तेव्हा त्याचे चांगले मार्क्स येतात. आता पॉप्युलेशन सब्जेक्ट आहे 1 मध्ये, त्यानंतर हा कायम ज्या ज्या गोष्टीवरती प्रश्न असतात ना ते नीटली करून घेणं गरजेचं आहे आणि पेपर व्यवस्थित सॉल्व्ह करणं खूप गरजेचं आहे, मग ते बरोबर वर्क होतात सगळ्या गोष्टी.
सेटलमेंट एक टॉपिक आहे, त्याच्यावर काय प्रश्न असतो? बरोबर. हाच पॉईंट आहे बघा, म्हणजे GS4च्या बाबतीत मागच्या वर्षी पण खूप जण म्हणायचे की सर याला हे करू का ते करू का. मी एक सांगितलं सर्टन लेवल पर्यंत अभ्यास करायचा, सायन्स अँड टेक असेल काय असेल, बाकीच्या ठिकाणी त्याला तुम्ही ठोकताळे किंवा लॉजिकल थिंकिंगला तुम्ही प्रश्न सोडवू शकतात.
येस.
आणि ज्या ठिकाणी तुम्हाला असं वाटतं ना आपला स्कोर होऊ शकतो, जसं सांगितलं की तिथे तुम्ही स्ट्रेच केलं पाहिजे. प्रिलिमच्या बाबतीमध्ये पण तेच होतं की सरसकट सगळ्या विषयाला सारखं वेटेज दिलं किंवा अभ्यास केला तेवढं प्रोडक्टिव्ह तुमचं, तुम्हाला मार्क तेवढे मिळणार नाही. पण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही जर इकॉनॉमी चांगला केला तर 13-14 मार्क 15 पैकी मिळू शकतात, पॉलिटीमध्ये मिळू शकतात, तिथे मार्क तुमचे गेले नाही पाहिजे. तुम्हाला माहिती आहे सायन्समध्ये तुम्हाला कदाचित केमिस्ट्री फिजिक्स जास्त जमत नाही, मग तुम्ही बायोलॉजीमध्ये थोडा स्कोअर केला पाहिजे. बऱ्याच लोकांना कंबाईनची तयारी करणाऱ्या गणित जास्त जमत नाहीये, मग एक सर्टेन लेवल पर्यंत तिथले मार्क सिक्युअर करणं. किंवा हाच इंग्लिशच्या बाबतीमध्ये पण कंबाईनच्या बऱ्याच मुलांना इंग्लिश ग्रामरमध्ये प्रॉब्लेम येतो, मग विनाकारणसाठी 2-2 3-3 क्लास लावणे, उठबस इंग्लिश करणे, त्यात काय अर्थ नाही. मराठीमध्ये स्कोअर करा. आपल्याकडे असे काही एक्झाम्पल आहेत, आमचे एक जवळचे मित्रच आहेत, आता ते PS आहेत, -2 मार्क त्यांना इंग्लिशला होते त्या काळात, पण 100चं ते फिजिकल असल्यामुळं आणि मराठीच्या स्कोअरमुळे ते PSI झाले.
अरे वा.
म्हणजे सांगायची गोष्ट काय की जिथं तुम्हाला आउटपुट मिळणार आहे त्याच्यावर जास्त एफर्ट घेतले पाहिजे, हेच त्यांच्या सांगण्यावरून दिसतंय. सगळ्यात महत्वाचा प्रश्न आता, कोणीही 21 किंवा 23व्या वर्षी DC होऊ शकतं का?
सर ऑब्व्हियसली होऊ शकतात, तिथे जास्ती स्कोप आहे, असं काही नाही, एज फॅक्टर एवढं मॅटर करत नाही. आजकाल अवेअरनेस जास्त झाल्यामुळं खूप लवकर पोरं अभ्यासाला चालू केले. इव्हन मी देखील 2018 during my I was when I was in second year, that time I started reading basic reading मी थोडं थोडं चालू केलं होतं.
start.
मग त्याचा मला कुठेतरी थोडं लवकर पोस्ट भेटण्यामध्ये मदत झालंय. आणि सगळ्यात महत्वाचं गोष्ट, मी झालेल्या चुकांवरती जास्ती काम करायला चालू केलं माझ्या फर्स्ट अटेम्प्ट नंतर लगेच.
Correct correct correct.
2021 ला पहिल्यांदा मेन्स दिलो, तेव्हा ज्या ज्या चुका माझ्या होत होत्या तेव्हा मी खूप लवकर त्या गोष्टी फाइंड आउट करून त्याच्यावरती काम करायला चालू केलं. मी ज्या गोष्टी म्हणजे सिनियरशी जेव्हा मी चर्चा करायचो, ते काय चुका होत आहेत त्यांचे थोडंफार मी ऑब्झर्व करायचो. मग त्यांच्याशी वगैरे थोडंफार चर्चा वगैरे करून मी त्याच्यावरती काय करता येईल, सगळ्या गोष्टी थोडं स्वतःमध्ये आणायचा प्रयत्न केलाय.
बरोबर.
आणि प्लॅनिंग अँड रिव्हिजन ते तरी मस्ट आहे आणि थोडंफार मार्गदर्शन पण तुम्हाला गरजेचं आहे.
बरोबर
ते तुम्हाला योग्य रूटवर ठेवेल, नाहीतर तुम्ही काहीही करत बसता, भरपूर दिवस जातात.
बरोबर बरोबर बरोबर. Correct correct correct. नाही, एक्झॅक्टली हाच पॉइंट आहे की त्याला मागच्या वेळेस पण आपण बोललो होतो की डिमांड ऑफ एक्झाम ज्यांना लवकर कळते आणि जे त्या पद्धतीनं प्लॅन वाईजली करतात आणि प्रॉपरली एक्झिक्यूट करतात त्यांना यश हे एजमध्ये मॅटर करत नाही, कुठल्याही एजमध्ये मिळू शकतं. प्रॉब्लेम तुम्ही सांगितला तोच होतो. बऱ्याच जणांच्या बाबतीमध्ये मी बघितलं, कंटिन्युअसली प्रिलिम्स पास होणार, मेन्स देणार, इंटरव्ह्यू देणार आणि त्या सायकलमध्ये अडकणार आणि मग नेमकं आपलं चुकतं कुठे याच्यावर काम करायला वेळ मिळत नाही. त्यामुळे कधीतरी ब्लेसिंग इन डिस्गाईज सारखं एकदा फेल झालेलं बरं असतं, त्या काळामध्ये मेन्सवर काम करता येतं. म्हणजे अविनाशच्या बाबतीमध्ये पण मी बघितलं, आपले मित्र आहेत अविनाश, त्यांची मला वाटतं 21ला काहीतरी प्रिलिम्स गेली, तर मग ते 22ला खूप चांगला स्कोअर करून आता DC CO मिळते क्लास 1. तर ते कधीतरी एकदा असं फेल्युअर येणं पण गरजेचं असतं. आता बाकी इन जनरल थोडी प्रिलिम जवळ आली आहे, त्याच्याविषयी आपण चर्चा करूया की नेमकं प्रिलिमसाठी तुमची काय स्ट्रॅटेजी होती आणि तुम्हाला काय वाटतं की काय गोष्टी तुमच्या वर्क व्हायच्या प्रिलिम्सला?
Yes sir, prelims is very important factor because बरेच जण काय करतात, सुरुवातीला मेन्सचा अभ्यास करू का किंवा बरेच वेळ बरेच दिवस कोणाचं तरी ऐकून किंवा काहीतरी बघून वगैरे खूप जास्त दिवस मेन्सचा अभ्यास करायला चालू करतात. बघितलंय GS 3, 2 वगैरे वाचत बसतात परत. पण सगळ्यात महत्वाचा फॅक्टर आहे प्रिलिम पास होणं.
Prelims.
एकदा तुमची प्रिलिम नाही निघाली तर पूर्ण तुमचं 1-1.5 वर्षाचं सायकल निघून जातो.
Correct correct correct
प्रिलिमला काय गोष्टी करणं गरजेचं आहे मी सांगतो सर. म्हणजे मी काय करायचो, बेसिक वरती चांगलं काम केलेलं मला प्रिलिमला जास्ती फायदा झालेला आहे.
correct.
बरेच क्वेश्चन्स हे स्टेट बोर्ड किंवा एनसीईआरटी मधून म्हणजे राईज होतात.
बरोबर बरोबर.
आणि नंबर 2, त्यांचं एक पॅटर्न फिक्स आहे, म्हणजे प्रिलिमचं जास्ती त्याच्यामध्ये व्हेरिएशन दिसत नाही.
करेक्ट करेक्ट करेक्ट. बरोबर बरोबर.
तुम्हाला फिजिकल जॉग्राफीचे एवढे सर फिक्स क्वेश्चन येतात म्हणजे येतातच. एन्व्हायरमेंटचे डेफिनेशन म्हणा, त्यानंतर थोडेसे ते अकॉर्ड्स म्हणा, एन्व्हायरमेंटल अकॉर्ड्स वगैरे, ते म्हणजे कायदे, ऍक्ट्स वगैरे, त्याच्यावरती छोटे छोटे क्वेश्चन्स येतात पण फिक्स येतात.
करेक्ट. बरोबर बरोबर. बरोबर.
मग ते फिक्स्ड गोष्टी तुम्ही प्रॉपरली करणं गरजेचं आहे. एक एक्झाम्पल सांगायचं म्हटलं तर 2018-19 ला मला वाटतं तो स्थलांतरित शेती संबंधी प्रश्न आला होता.
करेक्ट करेक्ट.
रिसेंटली परत ते प्रश्न रिपीट झाला.
रिपीट झाला.
मग त्या गोष्टी जे अशा पद्धतीचे क्वेश्चन्स वगैरे प्रिलिमला वारंवार येतात ना, त्या गोष्टी नीटली करून घेणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचं काय, कंबाईन सारखं इथं टाइम बाउंड एवढं काय मॅटर करत नाही.
बरोबर
तुमच्याकडे भरपूर चांगला वेळ असणार आहे, तुम्हाला खूप कॉन्शियसली एकदम म्हणजे व्यवस्थित पेपर सॉल्व्ह करणं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर.
अति सोपे प्रश्न देखील ओव्हरफ्लो मध्ये कधी कधी चुका होण्याची शक्यता असतात.
चुका. करेक्ट.
खूप जास्ती पर्यंत 1-1.5 मार्कांनी किंवा 2 मार्कांनी प्रिलिम जातो.
बरोबर बरोबर. फार तर फार 5 मार्कांचा डिफरन्स.
त्यांनी फार फार ओके, बरेच जणांचे 5 ते 1 मार्कांमध्येच प्रिलिम जातो.
बरोबर बरोबर.
इतर पोरं कसं असतंय, त्यांचं मेन्सचा अभ्यास वगैरे झाल्यामुळे त्यांचा थोडा आवाका जास्ती झालेला असतो अभ्यासाचा, ते थोडंफार चांगल्या पद्धतीने प्रिलिम पास होतात.
बरोबर.
म्हणजे न्यू कमर्स असतात किंवा ज्यांचं फर्स्ट सेकंड अटेम्प्ट असतात, त्यांनी बेसिक गोष्टींवरती परत 1-1.5 महिना काम करायला पाहिजे. आणि ज्या गोष्टी वारंवार क्वेश्चन पेपरमध्ये दिसतात त्याचा चांगला अभ्यास करून घ्यायला पाहिजे. 2023 ते 2000 मे बी 16-17 पर्यंत तरी ऍटलिस्ट प्रत्येक पेपर त्यांनी व्यवस्थितरित्या सॉल्व्ह केलं पाहिजे. मग प्रत्येक सिलेबस मधला पॉईंट हा त्यांनी रीड करून रिव्हिजन केलं पाहिजे. एवढ्या गोष्टी करणं गरजेचं आहे.
सिलेबसचे पॉईंट्स कव्हर करणं म्हणजे थोडक्यात PYQ मधून जे काही प्रिलिमच्या बाबतीमध्ये पॉईंट्स जसं सांगितलं, स्थलांतरित शेती म्हणजे ज्याला झूम कल्टिवेशन आपण म्हणतो, त्याच्यावर एखादा प्रश्न कायम येतो, सेटलमेंटवर एखादा प्रश्न येतो आणि रिसेंटली जिओग्राफीमध्ये जे काही आपल्याला ट्रेंडिंग क्वेश्चन दिसतात त्याची तयारी करणं फार गरजेचं आहे. दुसरा एक महत्वाचा प्रश्न मला असं विचार वाटतो की जर सुनील टाकळे यांना जर आता राज्यसेवा द्यायची गरज पडली समजा 6 जुलैला, की समजा तुम्हाला रँक 1 काढायचं आणि द्यायची, तर तुम्ही काय स्ट्रॅटेजी असेल किंवा तुमचं नियोजन कसं असेल पुढच्या दिवसांचं, म्हणजे जेणेकरून जे विद्यार्थी आता परीक्षा देणार त्यांना एक थोडासा लाईट मिळेल?
येस सर, हा मला वाटतं हा जास्ती गरजेचा क्वेश्चन आहे, कारण रिसेंटली डेट वगैरे डिक्लेअर झाले कालच.
बरोबर.
ओके, मी माझा प्रिलिमचा स्ट्रॅटजी सांगतो, रँक 1 संबंधी मेनचा भाग आहे.
ठीक आहे, ठीक.
मी प्रिलिमला मी काय केलं असतं, माझं जेवढा अभ्यास झालाय ते मी त्याला झिरो कन्सिडर केलो असतो. माझ्याकडे किती दिवस आहेत मी आधी फाइंड आउट केलो असतो.
बरोबर.
Maybe I think 55 to 60 days आपल्याकडे आहेत. मग 55 to 60 days मध्ये 15 ते 20 दिवस मी परत एकदा माझे बेसिक रिडिंग थोडाफार उरकून घेतलो असतो. बेसिक जॉग्राफी स्टेट बोर्ड म्हणा, सायन्स स्टेट बोर्ड म्हणा. त्यानंतर माझे जे आतापर्यंत काढलेले काही प्रिलिम संबंधित नोट्स आहेत का, 15 ते 20 दिवसांमध्ये क्विकली रिवाइज करून घेतलो असतो.
बरोबर.
त्यानंतर मी करंटला थोडाफार 7-8 दिवस चांगला वेळ दिलो असतो. त्यानंतर मी जे माझे स्टॅटिक पोर्शन्स आहेत, जसे की कोर, पॉलिटी, जॉग्राफी, इकॉनॉमिक्स म्हणा, मग त्या भागाला प्रत्येक म्हणजे टाइम पिरियड मध्ये रिव्हिजन चालू केला असता.
बरोबर.
आपण नवीन रिडिंग तरी आता करत नाही, जेवढं केलंय तेवढं व्यवस्थित मी चालू केला असता आता अभ्यास, म्हणजे रिव्हिजन करायला.
बरोबर.
आणि मी 2023 ते 2017 पर्यंत प्रत्येक पेपर मी सोबत ठेवलो असतो.
बरोबर.
डेली मी जे सब्जेक्ट वाचतोय त्याचे क्वेश्चन्स कशा पद्धतीने येत आहेत, काय ट्रेंड आहे, ते मी रोज माझ्या अभ्यासातले मी 3 तास तरी मी रोज क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचो.
करेक्ट. बरोबर.
दिवसभरातले 4 तास सकाळी अभ्यास केला त्याचे 1-1.5 तास क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करणे, संध्याकाळी 4 तास तुम्ही वाचले तर त्याचे 1-1.5 तास त्याचे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करणे. मग या पद्धतीनं मी माझा अभ्यासाचा एक पॅटर्न ठेवला असता आणि होपफुली मला चांगला स्कोअर देखील प्रिलिमला आला असता.
बरोबर. याच्यामध्ये एक गोष्ट फक्त येते की बऱ्याचशा टॉपर्स कडून मी शक्यतो ऐकत नाही की मॉक टेस्ट जास्त कोणी सोडवलेला मला जास्त दिसत नाही. तुमचं काय म्हणणं आहे? बरेच मुलं आता जो हॉट टॉपिक असतो की सर टेस्ट किती सोडवाव्या, टेस्ट कधीपर्यंत सोडवाव्या, त्या कशा सोडवाव्या, तर मॉक टेस्टवर तुमचं काय बोलणं?
सर ऍक्च्युली PYQ आधी नीटली सॉल्व्ह करून घ्यायला पाहिजे, कारण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरवरती तुमचं जर कमांड नसेल तर तुम्हाला आयोगाचा पॅटर्न कळणार नाही.
बरोबर.
आणि सेकंड पॉईंट, टेस्ट सिरीज संबंधी टेस्ट सिरीज काही मार्केटमध्ये चांगले असतील किंवा आहेत पण त्याचा फायदा करून घेता यायला पाहिजे. म्हणजे तुमचं सीसॅटचे एक दोन पेपर्स आणि जीएसचे प्रत्येक रविवारी एक सॉल्व्ह केलं तरी काय हरकत नाही. पण त्याच्या मार्क्स कडे जास्ती लक्ष न देता कुठे चुका होत आहेत, मी कुठल्या अँगलने त्या क्वेश्चनला बघतो, त्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. आजकाल काय करतात पोरं, टेस्ट सिरीज जॉईन करतात आणि लगेच एक तासाने सॉल्व्ह केले केले लगेच स्कोअर बघतात.
Correct correct
थोडाफार कमी जास्त होऊ शकतो. आणि मॅक्झिमम टाइम काय होतो की कुठल्याही टेस्ट सिरीज वाल्यांना थोडाफार आयोगासारखा बॅलन्स पेपर काढणं थोडं अवघड जातं, ऑब्व्हियसली अवघड जाते.
अवघडच असतं, अवघड.
आणि कसं असते, हे आधीच्या पॅटर्नवरती क्वेश्चन पेपर काढत असतात, थोडंफार बॅलन्स होत नाही.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे स्कोअरकडे जास्त लक्ष देण्यापेक्षा आपल्या झालेल्या चुकांवरती जर आपण काम केलं आणि जेमतेम एक 4-5 टेस्ट वगैरे आपण प्रत्येक रविवारी वगैरे वेळ लावून थोडं सॉल्व्ह केलं तर बऱ्यापैकी त्याचा चांगला फायदा देखील होऊ शकतो.
बरोबर. हा खूप महत्वाचा पॉईंट आहे. मी पण खूप जणांना सांगत असतो, स्पेशली UPSC तयारी करणाऱ्यांना, की numbers don't reveal the facts always. काय होतं की बऱ्याच वेळेला आपल्याला एखादा पेपर सोपा आला तर चांगले मार्क दिसतात, अवघड आला तर मार्क कमी दिसतात. मग त्या नंबर्सवर न जाता आपली प्रत्येक पेपरमध्ये इम्प्रुव्हमेंट काय होते किंवा आपण केलेल्या चुका परत रिपीट होत आहेत का नाही किंवा आपण त्याच्यामधून काय शिकू शकलो किंवा आपल्याला त्यातून काय मिळालं याच्यावर जास्त फोकस केला तर तुम्हाला त्या टेस्टचा फायदा जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतो, हेच त्यांनी सांगितलेलं आहे. पुढचं मला इन जनरल फक्त असं मला हे पाहिजे की जे काही विद्यार्थी तयारी करतायत त्यांच्या बाबतीमध्ये तुम्हाला असं म्हटलं की मला 2-3 गोष्टी सांगा त्यांना की बाबा आता तुम्ही जे तयारी करतायत त्यांना काय सजेस्ट करा.
ऑलरेडी क्राऊड माझ्यापेक्षा सिनियर असतील.
नाही बघा, इथं प्रॉब्लेम काय सिनियरचा किंवा कुणाला काय जास्त माहिती आहे किंवा काय नाही, पण आज तुमच्याकडे जो बघण्याचा दृष्टिकोन आहे की कमी वेळेमध्ये एक सक्सेस मिळवणं किंवा उपजिल्हाधिकारी पदा म्हणा किंवा Rank 8 काढणं ही तेवढी सोपी गोष्ट राहिलेली नाहीये. इथं गोष्ट याची नाहीये की खूप टॅलेंटेड कोणी आहे किंवा कोणी खूप हुशार आहे, पण जी काही डिमांड एखाद्या परीक्षेची होती ती डिमांड तुम्ही फुलफिल केली आहे आणि तुम्ही त्या क्रायटेरियामध्ये बसलाय. त्यामुळे तुमचा पर्स्पेक्टिव्ह जाणून घेणं फार गरजेचं आहे. त्यामुळं की तुम्हाला काय वाटतं की काय केलं पाहिजे तयारी करणाऱ्या मुलांनी?
मला काही गोष्टी हायलाइट करावं असं वाटतं सर या मुद्द्यावरती की कंटिन्युटी मेंटेन असली पाहिजे, नंबर 1. मी माझ्या गोष्टीमध्ये मी कंटिन्युटी कधी ब्रेक होऊ द्यायचं नाही.
बरोबर,
आणि मुलं काय करतात, आता काल डेट डिक्लेअर झाली की 7-8 दिवस खूप चांगलं फ्लो मध्ये अभ्यास करतात आणि काय होते 7-8 दिवसानंतर परत त्यांचा जो आधीचा रुटीन एकदम लाईटली दुपारी वगैरे, मी ठीक आहे दुपारी वगैरे 1-2 तासाची झोप पण गरजेची आहे, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे कंटिन्युटी असायला पाहिजे.
करेक्ट करेक्ट, एकदम फ्लो मध्ये अभ्यास करणार. करेक्ट.
त्यानंतर आपण काय करतो दिवसभरात हे स्वतःला थोडं जास्ती माहिती असतो, म्हणजे आपण किती प्रामाणिकली अभ्यास केलाय.
बरोबर बरोबर बरोबर
मग स्वतःच थोडं आपण रोज थोडं रात्री झोपताना वगैरे फॉलोअप घ्यायला पाहिजे. मी म्हणजे दिवसभरात आज माझा किती वेळ मी प्रोडक्टिव्हली यूज केलाय, आणि त्याच्यानंतर इतर गोष्टींमध्ये भरकट जाण्यापेक्षा आपल्या झालेल्या चुकांवरती आतापासून चांगलं काम करायला पाहिजे.
बरोबर. काम करायला पाहिजे.
आणि स्वतःच्या अभ्यासाशी जर आपण प्रामाणिक राहिलो तर आपलं 100% चांगले मार्क्स येण्याचे चान्सेस असतात.
तेवढ्या गोष्टी जर प्रॉपरली वर्क केले तर 2 महिने तुम्ही स्वतःला अभ्यासाशी जर बांधून ठेवले तर चांगला स्कोर येतो प्रिलिमला. थोडाफार व्यवस्थित क्वेश्चन पेपर नीटली सॉल्व्ह करा. तुमचे जे बुक्स तुम्ही आधी वाचलेले आहेत त्याचं मल्टिपल टाइम रिव्हिजन करा आणि एक दोन मार्केटमधले चांगले टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा. टेस्ट सिरीज मध्ये काही अडचणी येत असतील काही क्वेश्चन सॉल्व्ह करताना वगैरे, तुमचे चांगल्या मित्रांशी थोडंफार तुम्ही चर्चा वगैरे करू शकता. कारण विचारायला काय कमीपणा कधी मी मानलो नाही. मी खूप ज्युनियरना पण विचारलो, सिनियरना पण विचारलो की मला स्वतःमध्ये कशा पद्धतीने इम्प्रुव्हमेंट करता येईल त्याच्यावरती जास्ती काम करणं गरजेचं आहे. आणि ओनली मॅटर्स टॅलेंट एवढं मॅटर करत नाही पोस्ट करण्यासाठी, पण फक्त आपलं dedication, continuity and hard work, hard work सोबतच स्मार्ट वर्क न्यू टर्म आणि गरजेचं आहे.
Correct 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 correct.
smartly deal करता यायला पाहिजे पेपरला. एवढ्या गोष्टी जर प्रॉपरली वर्क केल्या तर बऱ्यापैकी चांगला रिझल्ट येऊ शकतो.
ही एक शेवटची मला गोष्ट खूप ऑब्झर्व केली मी की बऱ्याचशा सिनियर्सचं काय होतं, सॅच्युरेशन आलं ना, ते कोणाचं ऐकत नाहीत.
Yes,
त्यांना असं वाटतं की मला सगळं माहिती आहे, मेन्सला काय पाहिजे, मला सगळं. माझ्या जवळचे मित्र जे UPSC 4-4 5-5 consistently interview दिलेत ना, मी त्यांच्यात ऑब्झर्व केलं की त्यांची इम्प्रुव्हमेंट का होत नाही, कारण ते इनपुट्स घ्यायला तयारच नाहीयेत. मला सगळं माहिती आहे, आता मी एवढे इंटरव्ह्यू दिलेत सगळ्या गोष्टी. त्यामुळे ही गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुम्ही जोपर्यंत इनपुट्स घेत नाहीत किंवा तुम्ही गोष्टी नव्यानं शिकायला तयार राहत नाही तोपर्यंत इम्प्रुव्हमेंट होत नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट त्यातून मला जाणवली, कन्सिस्टन्सी, की तुम्ही कन्सिस्टंटली एक प्लॅन बनवून त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं अडथळा न आणता. आता बऱ्याच वेळेला काय होतं की चला आता काहीतरी मित्राचं बर्थडे पार्टी करूयात किंवा गावाकडे याचं लग्न आहे, त्याचं लग्न आहे, आणि मग जो मोमेंटम तुम्हाला मिळाला असतो तो ब्रेक होतो आणि कुठेतरी मग त्याचा अभ्यासावर परिणाम होतो. त्यामुळे ही खूप महत्वाची गोष्ट होती, कन्सिस्टंटली अभ्यास करणं, व्यवस्थित प्लॅन करणं, त्याला प्रॉपरली एक्झिक्यूट करणं. हे जर तुम्ही केलं तर कदाचित जो तुम्हाला लागणारा वेळ आहे तो कमी होऊ शकतो आणि तुम्हाला यश येणाऱ्या 24च्या परीक्षेमध्ये लवकरात लवकर मिळू शकतं. तर thank you very much Sunil, इथं आल्याबद्दल आणि एकदम प्रामाणिकपणे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केल्याबद्दल खूप खूप thank you.
thank you.
Welcome.